महिला दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने इगतपुरीमध्ये महिला गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षा संगीता पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिता बांगर, महिला समितीच्या अध्यक्षा सन्वी कोकाटे, वैशाली आडके, मंगला राठोड हे उपस्थित होते. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. प्राथमिक शिक्षक संघाच्या तालुकाध्यक्षा माधुरी पाटील यांनी या सोहळ्याविषयी माहिती दिली.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ महिला आघाडीच्या वतीने महिला दिनाच्या औचित्य साधून आज आम्ही गोंदेदुमाला येथे महिला मेळावा आणि विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांना गुणगौरव असा कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ तालुका इगतपुरी यांच्या वतीने इतकं सुंदर हा महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला.
आमच्या कार्यक्रमासाठी तालुक्यातून अनेक मान्यवर उपस्थित आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही ज्यांना आमंत्रित केलं होतं अशा सगळ्या वैशाली आडकेताई, त्याच्यानंतर वाडीवर सर्व मान्यवर उपस्थित आहे आणि बहुसंख्य संख्येने सगळ्या तालुक्यातील महिला सुद्धा उपस्थित आहे आणि कार्यक्रमामध्ये आम्ही उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अशा अनेक महिलांचा, 14 महिलांचा सन्मान इथे केलेला आहे.
ती गोष्ट वेगळी आहे की पुरुषांची पण संख्या भरपूर आहे. पण असो, आपल्याला ते इतका चांगला आधार देत आहेत, सपोर्ट करतायत आणि त्यांच्या सपोर्टशिवाय आपण जी विविध क्षेत्रात जी कामगिरी करत आहोत, ती खरोखर अशक्य आहे असं म्हणायला मी काय कमीपणा वाटून घेणार नाही. आता टाळ्या वाजवल्या मात्र.
कारण प्रत्येक महिला ही प्रत्येक पदावर पोहोचलेली आहे. हा अभिमानाचा क्षण आज आमच्यासाठी आहे, कारण महिलेचा सत्कार हा महिलेने केलाच पाहिजे आणि जर जिथपर्यंत जोपर्यंत महिलेचा सन्मान होत नाही तोपर्यंत तिला खऱ्या अर्थाने मान मिळत नाही आणि म्हणून तिचा सन्मान होणं खूप गरजेचं होतं आणि हाच हेतू आम्ही समोर ठेवून आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही अनेक महिलांना सन्मानित केलेलं आहे आणि आमच्या कार्यक्रमामध्ये जे पण उपस्थित राहिले त्या सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप कौतुक.
घरचंच उदाहरण सांगते. माझी पोलीस खात्यातली आता 19 वर्ष सर्व्हिस आहे आणि माझ्या सासूबाई म्हणा किंवा माझे जेठ म्हणा, दीर, मोठे दीर जे म्हणतो आपण, त्यांचा एवढा चांगला सपोर्ट आहे आणि त्यांच्या सपोर्टमुळे मी इकडे बिनधास्तपणे माझे 24 तास देऊ शकते. आणि हे पूर्ण डिवोशन दिल्यामुळे मी खरोखर ह्या 19 वर्ष.
या प्रसंगी निवृत्ती नाटे, उमेश बैरागी यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. राजू देवळेकर, Disha News, Igatpuri.